नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे कंदमुळापासून भाजी. कोणतं कंद आहे आणि काय त्याचे फायदे आहेत ते आपल्याला पाहायचे आहेत. अगदी तुम्ही ही भाजी रोज जरी करून खाल्ली तरीसुद्धा त्याचा फायदा आपल्या शरीराला भरपूर असतो. आता मी भाजी केलेली आहे आणि ती कशी करायची ती पाहू. हे आहे अरवी. अरवी म्हणजे अळूचे कंद. ही भाजी खाल्ल्याने आपले मूळव्याध आणि पोटाचे आजार किंवा ब्लड प्रेशर ह्या लोकांनी नक्की जरूर खावी, कारण ह्याच्यामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम हे भरपूर प्रमाणात असतं, त्याच्यामुळे आपल्या शरीराला खूप फायदे होतात. आता ही अरवी मी चार पाच सहा घेतलेल्या आहेत, त्या छान धुवून घ्यायच्या आहेत. धुवून याच्यासाठी घ्यायच्यात, ती कंदमुळं असल्यामुळे जमिनीत येतात आणि जमिनीमधली माती आणि असं सगळं काही असल्यामुळे आपल्याला छान धुवूनच घ्यायचे आहेत. अगदी व्यवस्थित हाताने चोळून चोळून धुवायचे आहेत. माती वगैरे काही घाण असली तर निघून जाते. आणि धुतल्यानंतर पहा खूप घाण पाणी निघालेलं आहे. मी आधीसुद्धा धुतली होती, पण आता परत तुम्हाला धु धुवून दाखवली आहे. आणि छान आपल्याला कुकरमध्ये दोन बटाटे आणि अरवीचे कंद घालून घ्यायचे आहेत आणि दोन तीन शिट्ट्या करायच्या आहेत. अगदी पटकन शिजली जाते दोन शिट्ट्यामध्ये, जास्त काहीही वेळ लागत नाही अशी अरवी आहे. बटाट्यासारखीच असते पण थोडीशी चिकट असते. अशी सगळी घेतल्यानंतर गरम गरम आहे, कुकर खोललेला आहे आणि गरम आहे. गरम असल्यामुळे एका भांड्यामध्ये मी काढून घेते, म्हणजे ते थंड होईल आणि आपल्याला ते सोलून घ्यायचे आहे. सोलल्यानंतर थोडं थंड करून घ्यायचे, त्याचा चिकटपणा कमी होतो थंड झाल्यानंतर. पहा गरम आहे, मी थोडी थंड झाल्यानंतर सोलणार आहे, पण तुम्हाला सोलून दाखवण्यासाठी गरम गरमच सोलते. आता झालेली आहे पहा सोलून मी, आणि एक पॅट घेतलेलं आहे आपलं चॉपर पॅट, त्याच्यावरती कापायची आहे. अशी फोडी करायच्या आहेत त्याच्या लहान लहान, जास्त मोठी करायच्या नाही, पटकन होतात त्या. आणि शिजलेले हे पहा छान शिजलेलं आहे मऊसर.
अरवी आपण अळूची पानं खातो म्हणजे वड्या बनवतो, त्याच्यापेक्षाही ही कंद आपल्या शरीराला खूप उपयोगी असतात. अरवीची कंद ही कोणी लवकर करून खात नाही, पण आपण नक्कीच करून पहा कशी केलेली आहे मी भाजी. आता तेल ठेवलेलं आहे आणि थोड्याशाच तेलामध्ये आपल्याला करायचे आहे, जास्त तेल वापरायचं नाही. थोडी थोडी कापलेली अरवीचे तुकडे घालून घ्यायचे आहे आणि छान आपल्याला खरपूस भाजून किंवा तळून घ्यायचे आहेत, कारण ते चिकट असल्यामुळे भाजीला चिकटपणा येतो आणि असं तळून घेतल्यानंतर थोडा चिकटपणा कमी होतो. आता सगळी मी छान परतून घेणार आहे तेलामध्ये, म्हणजे खरपूस होतील आणि चिकटपणाही कमी होईल. आणि थोडं थोडंच याच्यासाठी घालायचं आहे, आपलं तेल थोडं आहे म्हणजे जास्त सगळं घातल्यानंतर ते खरपूस होणार नाही. आता झालेले आहे पहा सगळे खरपूस असं भाजून किंवा तळून. आता त्याच तेलामध्ये मी जिरी, मोहरी आणि थोडासा हिंगसुद्धा घालणार आहे पहा, कारण हिंग घातल्याने आणि कढीपत्ता घातल्याने अगदी चव तर येतेच, पण आपल्या पोटासाठी पण खूप छान असतो. आता मी दोन कांदे घेतले, ते मिक्सरमध्ये जास्त बारीक वाटले नाही, थोडेसे मोठे मोठे क्रश करून घातलेले आहे. असेच क्रश करून घालायचे, जास्त फाईन केली तर ती पेस्ट एकदम बुळबुळीत होते. आता झालेले आहे परतून आणि आलं लसूण सुद्धा मी घालणार आहे त्याच्यामध्ये, ते सुद्धा असं थोडं थोडं मोठंच करून वाटून घेतलेलं आहे, ते सुद्धा परतून घ्यायचं आहे, त्याचा सुद्धा तेवढाच खमंगपणा येतो. आता पहा दोन्ही परतून घेतल्यानंतर एक टोमॅटो मोठा आहे तो सुद्धा मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे आणि त्याला सुद्धा छान तेल सुटस तोपर्यंत आपल्याला परतायचं आहे. अगदी भन्नाट रेसिपी होते, तुम्ही कधीही करून खाऊ शकता. दुपारच्या जेवणाला खा, रात्रीच्या जेवणाला खा, इतकी भारी लागते तुम्हाला कळणारही सुद्धा नाही काही अरवीच्या कंदापासून आपण बनवलेली आहे. अशी बटाट्याची भाजी खातो तशीच भाजी लागते. आता हळद घातलेली आहे आणि थोडा घरगुती मसाला आहे आणि हा आहे कांदा मसाला. थोडासा मी गरम मसाला सुद्धा घालणार आहे.
मसाल्याचे प्रमाणही थोडे आपल्याला कमी ठेवायचं आहे. तुम्हाला जर मूळव्याध असेल तर तुम्ही मसाले अगदी कमी वापरा, म्हणजे आपल्याला छानच लागेल ती आणि मूळव्याधावरती पण काम करणारी ही अरवीची रेसिपी आहे. आता मीठ घातलेलं आहे थोडंसं, ते सुद्धा आपलं चवीनुसार आहे मसाल्याप्रमाणे. तुम्हाला जर वाटलं तर ही अरवी नुसती उकडून तुम्ही खा, तुम्हाला जास्तच मूळव्याधाचा त्रास असला तर. अशी भाजी करून न खाता सकाळी दोन अनुशापोटी खाल्ले तर नक्कीच तुम्हाला पोटाचे आजार आणि मूळव्याधाचा आजार कमी व्हायला मदत होणार आहे. आता सगळी ग्रेव्ही थोडंसं पाणी घालून झाकण ठेवून तेल सुटेस तोपर्यंत आपल्याला छान उकडून घेतलेली आहे आणि आपले सगळे मसाले एकजीव झालेले आहे आणि आपण जी भाजून घेतलेले बटाटे आणि अरवी ते घालून घ्यायचे आहे त्याच्यामध्ये. मैत्रिणींनो, आपले बटाटे आणि अरवीचे कंद शिजलेलेच आहेत, फक्त आपल्या मसाल्यामध्ये घोळून छान एक वाफ काढायची आहे. असं सगळं मिक्स करायचं आहे व्यवस्थित, त्याला सगळा मसाला वगैरे लागला पाहिजे पहा, म्हणजे त्याची टेस्ट एकदम भारी येते. आता झालेलं आहे घोळून, आपण थोडंसं त्याच्यावरती झाकण ठेवून छान वाफ काढायची आहे. मैत्रीण, तुम्हाला आवडलं ती नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. तुमच्या मैत्रिणीसोबतही शेअर करा ही अरवीची भाजी, नक्की त्यांनासुद्धा आवडेल आणि काही त्रास असतील ते सुद्धा कमी होतील. झालेली आहे आपली भाजी, आता वाढून घेऊ. तुम्ही चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा, तोंडी लावायला सुद्धा ही भाजी तेवढीच अप्रतिम आहे. पहा किती मस्त कलर सुद्धा आलेला आहे आणि दिसायलाही सुंदर दिसते. तुम्हाला नक्कीच आवडेल अशी भाजी झालेली आहे आणि करून पहा. परत एकदा सांगते, तुम्ही माझ्या किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. आवडली तर नक्कीच करून पहा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला ही अरवीची भाजी कशी वाटली. बाय मैत्रिणींनो, आता भेटूया अशाच काही वेगळ्या रेसिपी घेऊन आणि छान छान रेसिपी तुम्हाला आवडत असल्या तर नक्कीच तुम्ही बदल करायलाही सांगू शकता. बाय.